म्हटलंय की त्या इमारतीचा सगळ्यात महत्वाचा भाग आहे विस्तार, ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण वॉल कंपाऊंड म्हणूया. मोठा विस्तार आपल्याला करायचा आहे. क्या पूर्वीच्या काळामध्ये गावाच्या बाहेर वेस असायची किंवा गावाला पूर्ण कोट असायचा जुन्या काळात आपण जर पाहिलं तर, आणि त्या कोटाने त्या गावाचं संरक्षण व्हायचं. आपल्या पूर्वीच्या गावांची योजनाही खूप सुंदर हो. कोट असायचा, वेस असायची, अशा सौंदर्याने परिपूर्ण आपले गाव होते. बहिणाबाईने किती गोड वर्णन केलं. ज्ञानोबारायाने पाया रचला, पण यानंतरचं काम जर कोणी केलं असेल, नामा तयाचा किंकर जेणे केला हा विस्तार. वारकरी संप्रदायाचा विस्तार करण्याचं काम नामदेव महाराजांनी केलं आणि त्या नामदेव महाराजांची आज पुण्यतिथी आहे. किती मोठं कार्य केलं, महाराष्ट्रापासून तर पंजाबपर्यंत. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, अवघी सांडोने मागाई, वाचे विठ्ठल रुक्माई. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार पंजाबपर्यंत करणारे नामदेव महाराज. अनेक संतांचे चरित्र नामदेव महाराजांनी लिहून ठेवलंय. नवे नवे आज ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी प्रसंग विशेषत्वाने आपल्याला डोळ्यापुढं असल्यासारखा दिसतोय, त्याचं कारण नामदेव महाराज आहे. किती किती मोठं कार्य आहे. नामदेव महाराजांचं वर्णन करत असताना ते प्रेम भंडारी आहे. आयुष्यभर पांडुरंग परमात्म्याच्या सानिध्यामध्ये राहिले आणि समाधी सुद्धा त्यांच्याच पायरीवर घेतले. अशा नामदेव महाराजांना आपण वंदन करूया आणि या प्रेम भंडारी नामदेव महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने, त्यांच्याच प्रेरणेनं, कारण ते प्रेमाचे भंडारी आहे, या प्रेम तत्वाचं आपण थोडंसं चिंतन करूया. कथेच्या ओघामध्ये आपण पाहिलंय, प्रेम सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, परंतु बुद्धिभेदामुळे ते प्रेम हलक्या वस्तूंकडे गेलं. पण तेच प्रेम जेव्हा देहाच्या स्तरावर नाही, मनाच्या स्तरावर नाही, ते आत्म्याच्या स्तरावर जेव्हा जातं, ते वैश्विक स्वरूपाचं प्रेम होतं आणि ते प्रेम सगळ्यांना सुख देतं. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. आणि असं जे प्रेम आहे ते प्रेम जोपर्यंत प्राप्त होत नाही त्या प्रेमाशिवाय समाधान नाही. म्हणून प्रेमा विण नाही समाधान. पण सगळ्यांच्या हृदयामध्ये हे प्रेम असून सुद्धा प्रगट का होत नाही? तर त्याला काही प्रतिबंध आहेत. आपण विचार करत गेलोय. आजच्या कथेमध्ये आपल्याला प्रतिबंध तर पाहिजे आहेत, पण प्रतिबंधाच्या बरोबर हृदयामध्ये प्रेम वाढेल कसं त्याचे साधनं सुद्धा पाहिजेत. खरं प्रतिबंध पाहत असताना दोन्ही कामं होणार आहे. आणि प्रतिबंध गेला म्हणजे साधन झालंच. अज्ञानाची निवृत्ती झाली की झाली, ज्ञान आपोआप होतं, त्याला ज्ञान वेगळं करावं लागत नाही. प्रतिबंध बाजूला झाला रे झाला, जे कार्य घडायचं ते आपोआप घडतं. ज्ञानेश्वर महाराजांनी किती छान दृष्टांत दिला 15व्या अध्यायामध्ये. ते म्हटले की पाणी आहे पण त्या पाण्यावर शेवाळ आहे आणि शेवाळ असल्यामुळे ते पाणी काय पिता येणार. मग आता पाणी जर प्यायचं असेल तर काय करावं लागेल? शेवाळ बाजूला करावं लागेल. बरं, शेवाळ बाजूला केल्यानंतर पाणी मिळवण्याची गरज आहे का? पाणी आहेच मुळामध्ये. तसे प्रतिबंध दूर झाले रे झाले, प्रेम आपोआप हृदयातून प्रगट होईल. म्हणून बाभुळीची सारावे हाते तो पाणी तवास्या येते, अभ्रची जावे गगनते सिद्धची की. बाभुळे अर्थात शेवाळ बाजूला झाले रे झालं, पाणी आपोआप मिळतं. आणि आकाशामध्ये आलेले ढग म्हणजे पावसाळ्यातले नाही, पावसाळ्यातले हवे हवे वाटतात. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये अवकाळ आले ढग निघून गेलं की आकाश तिथं आहेच आहे. तसं प्रेमामध्ये असलेले प्रतिबंध हे दूर झाले रे झाले, प्रेम आहेच तिथं. म्हणून प्रेमाचे प्रतिबंध घालवणं म्हणजे प्रेम वाढवणंच आहे. या प्रतिबंधामध्ये सगळ्यात पहिला प्रतिबंध आहे, आपण काल पाहिलं, अनृतता. अनृतता म्हणजे खोटारडेपणा. खोटा व्यक्ती प्रेम करू शकत नाही. प्रेम करण्यासाठी सुद्धा खरेपण लागतं. असाच एक कलाकार एका सभेमध्ये गेला होता, तो खूप चांगला गायक होता. त्याने खूप चांगलं चांगलं गायन केलं आणि त्याला वाटेल आता टाळ्या वाजेल, नंतर टाळ्या वाजेल, टाळ्याच वाजायच्या नाही. खऱ्या कलावंतासाठी जगामध्ये अनेक मधुर नाद आहे, पण खऱ्या कलावंतासाठी सगळ्यात मधुर नाद जर कोणता असेल तर तो टाळ्यांचा आहे. कुठलेही वाद्य जर वाजले, तो जे वाद्य वाजवतो ते जरी वाजले तरी त्याला तेवढे मधुर वाटत नाही. पण त्याच्या कलेला जर दाद कुणी दिली आणि त्या ज्या डाळ्या वाजतात ना, त्याच्यामध्ये जी मधुरता असते एका कलावंतासाठी, त्याच्यापेक्षा कुठलाच मधुर.